खालापूर तिथून नढाळ गाव आहे, त्या परिसरात हे पंचायतन मंदिर म्हणून ओळखलं जातं.
तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण चाललो आता नढालला. आपले पाठी बघू शकता. आता चला जाऊ आपण आता नढालला. इकडे आता फोटो वगैरे काढू, नंतर जाऊ आपण. तर गाडीत बसलो आता, आता डायरेक्ट तिकडे जाऊन.
मग दाखवा,
आणि इकडे आपले ब्लॅक
पब्लिक बघू शकता. इंग्लिश.
पोचलोत आता मंदिर परिसर. इकडे समोरच आता पार्किंग आहे.
एवढी एवढी जण असताना इकडं बघा.
तर आता आलो मंदिर परिसरात. पाठी पाहू शकता मंदिर. आता आपण आतमध्ये जाऊ, तुम्हाला पण दाखवतो. समोरच मंदिर बघू शकता, पंचायतन मंदिर नढाळ. तर आपण आतमध्ये जाऊ आता. समोरच बघता दीपमाल आणि इकडे मंदिर. तर जवळजवळ पाच मंदिर आहेत. इकडे बघताय वाटी. आता श्री मयुरेश्वर गणेश मंदिर, श्री नढालेश्वर महादेव मंदिर. पाहिलेच असाल पाच मंदिर आहे. तर येथील परिसर पण बघा.
थोडं खाली आला आपल्याला पाहायला मिळतं ते म्हणजे इकडे देवदेवतांचे कोरीव आहेत, कोरलेले आहेत. श्री महर्षी गणपतीला महाभारत सांगताना, शिव पार्वती व कार्तिके पृथ्वी प्रदक्षिणा प्रसंग, श्री सरस्वती माता, श्री महालक्ष्मी माता, श्री काली माता, श्री गायत्री देवी माता, श्री कुबेर देव. इकडे पाहू शकता अजून खूप आहेत. पंचमुखी हनुमान, भगवान श्री परशुराम मंदिर आहेत. आणि इकडे समोर इर्शालगड आणि त्या साईडलाच मोरबे डॅम आहे. मित्रांनो खरंच खूप मस्त मंदिर आहेत, इकडे नक्की विजिट करा, मस्त वाटेल तुम्हाला. आता महाराज भेटलेत, आपण त्यांच्याकडून आता माहिती जाणून घेऊ मंदिराबद्दल.
नमस्कार, अं, मी भरत कनाडा. इथं मी गुरुजीचं काम करतो आहे. इथं पाच मंदिर आहेत. साईबाबा, गणपती, मारुती, हनुमान, अं, हनुमान महादेव आणि तुळजाभवानी मातेचं. यांचं रोज पूजन वगैरे माझ्या हस्ते होत असतं. अं, आणि जे एम म्हात्रे ट्रस्टतर्फे हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. इथं सर्व सुविधा वगैरे आहेत. भक्तगणांना राहण्यासाठी इथं निवास, अ, भक्त निवास पण आहेत, ते राहू शकतात. आणि रमणीय स्थळ आहे, शांतता वगैरे सर्व आहे. आलेले भाविक ह्यांना प्रसन्न वाटतं इथं. आणि दर गुरुवारी येथे प्रसाद पण वाटला जातो.
अ, महाप्रसादाचा इथं सोय केलेली आहे. तर कार्यक्रम पण भरपूर होतात. अ, मंगल कार्यालय पण आहे, म्हणजे हॉल पण आहेत, मॅरेज वगैरे. म्हणजे खालापूर तिथून अ, नढाळ गाव आहे, त्या परिसरात हे पंचायतन मंदिर म्हणून ओळखलं जातं. अ, याची स्थापना तेरा मे बा दोन हजार बावीस रोजी झालेली आहे. अ, जे म्हात्रे ट्रस्टतर्फे हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. आजसुद्धा वर उद्या तेरा मेच्या दिवशी वर्धापन दिवसाचा मोठा कार्यक्रम आहे. इथं भरपूर जण येणार आहेत, भाविक लोक वगैरे. आणि महाप्रसादाचा सुद्धा अ, इथं सोय केलेली आहे.
त्याच्या खाली आल्याच इकडे कॅन्टीन पण आहे, पाहू शकता समोरच. नाश्ता घेतोय. इथं वडापाव खूप फेमस आहेत असं म्हणतात. आपण आता व- इथं खाऊन बघू. आपला आता पप्पा आता वडापाव घेतोय. आणि मंदिरातर्फे चहाची फ्री व्यवस्था आहे. आईच खपवला चहा सगळा, दोन दोन वेळा घेतला. तुम्हाला वडापाव खाऊन कसा वाटला? वडापाव कसे वाटले?
एकदम स्वादिष्ट.
तुम्हाला वडापाव कसे वाटले इथले?
एक नंबर.
कसं कसं वाटलं? चांगलं वाटलं. चला, इकडे बघता आता उद्याच्या कार्यक्रमासाठी डेकोरेशनचं काम चालू आहे. उद्या इथे मोठा कार्यक्रम आहे. उद्या मंदिराच्या ट्रस्टतर्फे भक्तनिवास आहेत. इकडे राहण्याची अशी उत्तम सोय होते. जस्ट मंदिराच्या साईडला आहेत, इकडे मंदिर आहेत. मित्रांनो, तर आता ही व्हिडिओ इथेच एंड करतो. तुम्हाला कशी व्हिडिओ वाटली ते नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढे नवीन असेच व्हिडिओ घेऊन येईन तुमच्यासाठी. आवडल्यास तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुढच्या अशाच व्हिडिओमध्ये. चला.